नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. belly fat म्हणजेच पोटाची चरबी लवकर कमी का होत नाही त्याची चार कारणं आहेत. पण त्याआधी परवापासून म्हणजे सतरा तारखेपासून आपला पंधरा दिवसांचा belly fat loss diet program सुरू होतोय. अजूनही तुम्ही सीट बुक केली नसेल तर पटकन बुक करा. Nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर WhatsApp करा आणि डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. पंधरा दिवसांची फी आहे फक्त साडेसहाशे रुपये. हेल्दी पद्धतीने घरचं जेवण करून तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं आहे आणि तर या प्रोग्राममध्ये नक्की सहभागी व्हा. आता चार कारणं कोणती? तर पहिलं कारण, तुम्ही तुमच्या डाएटमध्ये व्यवस्थित किंवा इनफ प्रोटीन घेत नाही आहात. दुसरं, तुमचं पाण्याचं प्रमाण कमी पडतंय किंवा तुम्ही पाणी भरपूर पित नाही आहात. तिसरं, तुमची झोप पुरेशी होत नाही आहे आणि त्यामुळे मेटाबॉलिझम स्लो होतं, खाल्लेल्या पदार्थांचं चरबीमध्ये जास्त रूपांतर होतं. आणि चौथं, तुमचं पोट साफ होत नाही किंवा डायजेशन डिस्टर्ब आहे आणि यामुळे चरबी वाढत जाते.